दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका शहरातील एक गोष्ट आहे. एका कॉलनीमध्ये एका मनुष्याचे काही दोन तीन फ्लॅट होते आणि त्या बिल्डिंगमध्ये त्यांनी ते फ्लॅट जे होते ते भाड्याने दिले होते आणि दर महिन्याला तो ते भाडं घेण्यासाठी येत असे. त्या फ्लॅटमध्ये एक म्हातारी बाईसुद्धा राहत होती. तिला कोणी नव्हतं, ती एकटीच होती आणि तिच्याकडून सुद्धा तो दर महिन्याला येऊन भाडं घ्यायचा. एक दिवस तो त्या ठिकाणी आला असताना त्याला दरवाजा उघडा दिसला आणि त्याने आत जाऊन बघितलं तर ती म्हातारी आजारी होती. ती बिछाण्यावर पडून होती, तिला उठतासुद्धा येत नव्हतं. आणि मग ह्या मनुष्याने तिला पटकन उचललं, तिला आपल्या घरी घेऊन गेला, तिची सेवा केली, तिला औषधोपचार केले, तिला डॉक्टरकडे घेऊन गेला, तिला रोज तो जेवण बनवून देत असे. आणि ह्या लोकांना ते बघून आश्चर्य वाटलं आणि नवल वाटलं. आश्चर्य आणि नवल ह्याच्यासाठी वाटलं की तो नास्तिक होता, तो देवाला मानणारा नव्हता आणि तरीसुद्धा तो ह्या म्हाताऱ्या बाईची, जिला कोणी नव्हतं, ती सेवा करत होता. आणि हे बघून लोकांना खूप आश्चर्य वाटलं. बघा, प्रभू येशू ख्रिस्ताने सुद्धा चांगल्या शमरोन्याचा दाखला दिला आणि तेव्हा लोकांना सुद्धा आश्चर्य वाटलं होतं, कारण शमरोनी जे होते ह्यांच्याबरोबर मोठ्या जातीचे किंवा मोठे जे उच्च लोक होते ते संबंध ठेवत नव्हते. बघा, शमरोनी स्त्रीकडे ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताने पाणी मागितलं त्यावेळेस तिला सुद्धा आश्चर्य वाटलं की हा माझ्याकडे कसं काय पाणी मागत आहे. आणि हे असं ही शमरोनी लोक अशा प्रकारचे होते आणि संबंध ठेवत नव्हते तर कोणी त्यांच्याबरोबर. म्हणून ज्यावेळेस एका शास्त्रीनी प्रभू येशू ख्रिस्ताला सार्वकालिक जीवन मला कसं मिळेल हे विचारलं, त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताने चांगल्या शमरोन्याचा दाखला दिला. आणि ते ऐकल्यानंतर म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला सांगितलं की तू आपल्यावर जशी आपल्या आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. आणि मग म्हणून परत शास्त्रींनी विचारलं की माझा शेजारी कोण? आणि मग प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला चांगल्या शमरोन्याचा दाखला सांगितला. आणि ज्याने त्या माणसावर दया केली त्या माणसासारखा तू हो, तसंच तू कर, असं प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला सांगितलं. ज्याने दक जखमी माणसावर दया केली हेच प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला सुद्धा सांगत आहे, कारण हीच सर्वात मोठी आज्ञा आहे. कारण प्रभू येशू ख्रिस्तांनी सांगितलं की ही आज्ञा पाळली तर सगळं नियमशास्त्र पाळण्यासारखं आहे आणि सार्वकालिक जीवन जे आहे हे ह्यामध्येच आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. लूककृत शुभवर्तमान ह्याचं दहावा अध्याय सदोतीसावं वचन, Gospel of Luke chapter ten and verse thirty seven. येशूने त्याला म्हटले, तू जाऊन तसेच कर. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.